तर तुम्हाला दाखवते.
31 अक्टूबर रात 7 बजे कलर्स सिनेप्लेक्स बॉलीवुड पर.
हे बघा, गावाकडचं घर आहे आपलं. आणि मी माझी खोली एवढीशीच आहे माझी खोली. आणि हे गावाकडचं आपलं देवारा, गावाकडचा देवारा आहे. हे बघा, हे बाहेरचं वातावरण.
एक धर्म युद्ध नया एपिसोड हर शनिवार जियो हॉटस्टार और हर रविवार शाम 7:30 बजे स्टार प्लस पर.
सोयाबीन आलं होतं,
निकालिए जिद्दी दांत 10 रुपए. पहले मैं जब भी
सोयाबीन आलेलं आहे. सोयाबीन काढतात आहे, काढून झालेलं आहे, थोडंसं पोते भरून ठेवलेले आहेत.
उन्होंने सेंसोडाइन रोज यूज करने को कहा.
सेंसोडाइन दांतों के अंदर जाकर नसों को शांत करता है।
सेंसोडाइन वाकई काम करता.
लक्स नया बेदाग दिखा और 30 रुपए जीएसटी की बचत। पाइए लक्स 5 बड़े साबुन 140 रुपए में। एक्सपीरियंस नेक्स्ट लेवल नरिशमेंट। नया निविया बॉडी मिल्क अब 100% प्योर हाइलुरोनिक एसिड के साथ, जो मॉइस्चराइज रखे लॉन्गर देन एवर, 72 आवर्स तक।
नमस्कार नमस्कार.
जब स्किन दिखे this beautiful तो हम रहे कॉन्फिडेंट। यहाँ, यहाँ और यहाँ भी। नया Nivea body milk with hyaluronic acid. Yardley London Perfumes 90% naturally derived ingredients और एक्सोटिक फ्लावर्स की खुशबू के साथ।
गावाकडं आलोय आपण आणि गावाकडचं वातावरण मी तुम्हाला दाखवीनच कसं काय वगैरे.
Great design.
hello नमस्कार.
Let's meet the founder.
I'm the founder. Founder भी और मॉडल भी। Step up with Yardley. एक टीचर होने के नाते मैं बच्चों को हर चुनौती के लिए मजबूत, जैसे बालों की मजबूती के लिए सिर्फ निहार शांति आंवला हेयर ऑयल। इसमें आंवला के साथ है बादाम का पोषण, जो मेरे बालों को बनाए 5 गुना ज्यादा मजबूत।
पावसाचं वातावरण आहे.
क्या आपने निहार शांति आंवला की मजबूती आजमाई?
व्हिडिओ पाहिल्या पहिला तुळजापुराला गेल्याले चालत.
साथ
नमस्कार सुनीता ताई, खूप दिवसांनी भेट झाली आपली.
और स्पेलिंग गलत लिखी।
तुम्ही कुठं असता? आपल्या व्हिडिओ टाकल्यावरती व्हिडिओला पण तुम्ही मेसेज टाकत नाही किंवा हाय हॅलो नसतं.
ज्वार की अच्छाई अब चटपटे पफ में आई।
आहात की नाही आहात हेच कळत नाही आपल्याला.
नया कुरकुरे ज्वार पफ, इससे अच्छा क्या होगा?
सुनीताई, तुम्ही कधीतरी एकदा लाईव्हला येता.
ये तो चैन से सपनों में खोया है कहीं।
इसकी नींद को खराब न करे। इसीलिए विक्स वेपोरब के नए फॉर्मूला में है कपूर और नीलगिरी तेल, जो दे सर्दी खांसी से रात भर राहत, ताकि वो देख सके सपने रात भर।
येत जावा लाईव्हला आपल्या, किंवा निदान मेसेज तरी टाका. नमस्कार.
विक्स वेपोरब। मम्मा जल्दी घर चलो, नया एपिसोड ड्रॉप हो गया है। नया पिंपल एपिसोड।
आज गप्पा गोष्टी तुमच्याशी करण्यासाठीच बसले.
उससे देखूंगा मेरा छोटा मसाले नहीं।
आज तुमचे कमेंट वाचण्यासाठीच लाईव्ह चालू केलेला आहे.
नया दोबारा प्योरीफाई नीम फेस वॉश, क्योंकि सिंपल एपिसोड छोटा अब सिर्फ 20।
तुम्ही पुण्यामध्ये असताना? हो, मी पुण्यातलीच आहे, पण सध्या गावी आली आहे. आज तुमच्यासोबत गप्पा गोष्टी करण्यासाठीच मी लाईव्हला आलेली आहे, बाकी दुसरं काहीही विशेष नाही.
मेरे साथ खेलो मम्मी.
अच्छा हाँ,
तुम्ही सोलापूरमध्ये कुठे राहता? मी पण सोलापूरची आहे.
आटे गाके दही चटाके, मम्मा लाहे प्यार से बना के।
माहेर माझं सोलापूर आहे आणि सासर माझं खिलारी आहे, लातूरच्या त्या साईडला पेठ सांगवी.
संतूर हैंड वॉश जो रखे हाथों को अब हर स्पर्श में कोमलता।
आणि रात्रीच आम्ही गाडीला बसलोय आणि पेठ सांगवीला आलेला आहोत.
आपके चहीते
तर एक खुशखबरी पण आहे सर्वांसाठी. तुमच्या साथने आणि तुमच्या आशीर्वादाने आपलं चॅनल मोनाटाईज झालेला आहे आणि चॅनल मोनाटाईज प्रोसिजरमध्ये चालू आहे सध्या. लवकरच पिन आपलं येईल, गुगल पिन. आणि तुमचे खरंच मनापासून खूप आभार मानते, कारण तुम्ही सर्वांनी खूप खूप म्हणजे खूप मदत केली माझी. माझे व्हिडिओ पाहिले, कमेंट केले. वाईट कमेंट तरी कोणीच केलेलं नाही मला आत्तापर्यंत, चांगलेच कमेंट केलेले आहेत आणि मला साथ पण तुम्ही खूप दिलेले आहात. त्याबरोबर सर्वांची आभारी आहे आणि पुढेही तुम्ही मला साथ द्याल अशी मला आशा आहे आणि भरोसा पण आहे.
Movie of the month में देखिए 31 अक्टूबर शुक्रवार रात 7 बजे कलर्स सिनेप्लेक्स बॉलीवुड पर।
लवकरच गुगल पिन येईल. गुगल पिन आल्या आल्या मी तो व्हिडिओ टाकणार आहे तुम्हाला. पण भीती वाटते सांगायची का नाही सांगायची, सांगायची का नाही सांगायची, पण ही आपलीच जनता आहे म्हणून सांगितलं.
Can I come in, sir? Come in. सब ठीक तो है डॉक्टर साहब?
लवकरच गुगल पिन आल्यानंतर ना व्हिडिओ टाकणार आहे.
Can I have this? Sure. क्या देख रहे हैं डॉक्टर साहब? हमारे पेशे में तो छोटी मोटी चोटें लगती रहती हैं। इनफैक्ट चोट के तो नोट मिलते हैं। वैसे कोई टेंशन की बात तो नहीं है ना? टेंशन की बात तो है, तुम्हें बहुत एहतियात बरतनी होगी। ये तुम अपना ब्रेन स्कैन देख रहे हो, तुम्हारे सर के इस हिस्से में गहरी चोट लगी है और इस चोट की वजह से तुम्हें अपना प्रोफेशन छोड़ना होगा।
चला, खूप वेळ लाईव्ह नाही घेऊ शकत. जे काय मेसेज कमेंट असतील तुम्ही मला व्हिडिओवर टाका.
अब तुम कभी रिंग में नहीं उतरोगे। लेकिन क्यों डॉक्टर साहब?
ताई, माझं पण व्हिडिओ आहे पण अजून मोनाटाईज झालेला नाही, काय करावं लागेल?
वो इसलिए कि फ्यूचर में अगर कभी भी इस जगह पर दोबारा चोट लगी तो तुम्हें ब्रेन हेमरेज हो सकता है, पैरालिसिस हो सकती है और तुम्हारी जान भी जा सकती है।
सांगते मी सुनीता ताई तुम्हाला काय करायचं, कसं करायचं, प्रोसिजर काय काय. बघा, आपल्या चॅनलला जवळपास 60 ते 70 लोक जमलेले आहेत आणि Likes बघा किती जणांनी केले, फक्त 2 जणांनी.
It's a very serious matter. You have to
एवढं लक्षात ठेवा, लाईक्सचे पैसे जात नाहीत.
समझ सकता हूँ, लेकिन मेरी रिक्वेस्ट, इस बीमारी का जिक्र आप कोमल से मत करना।
तुम्ही लाईक केल्यामुळं कुणाचंही नुकसान होत नाही.
She is pregnant, खामखा अपसेट हो जाएगी।
लाईक केलं ना फक्त एवढं समजतं की बाबा हा हा व्यक्ती आपल्या चॅनलवरती आलेला आहे.
ठीक है सूरज, लेकिन तुम मैं अपना ख्याल रखूंगा, take care of myself. Thank you. अच्छा।
तर चला, जे काही कमेंट असतील आणि जे काही तुमचे तुम्हाला बोलायचं असेल तर तुम्ही मला नक्की आपल्या ह्याच व्हिडिओवरती मेसेज करायला विसरू नका.
Hi baby.
Bye bye.
Looking nice.
Thank you.